अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
भगवा सैलाब रॅलीतून रवीकिरण इंगवले यांचं शक्ती प्रदर्शन. मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सैलाब रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरच्या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या चेहऱ्यावर रवीकिरण इंगवले यांच्या चेहऱ्याचे मुखवटे घातले होते. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात पुरुष आणि महिला उपस्थित होत्या. त्यामुळे रवीकिरण इंगवले यांनी आपलं शक्ती प्रदर्शनच घडवलं असल्याचीही चर्चा या ठिकाणी ऐकायला मिळाली. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील सुज्ञ जनतेने आजतागायत सर्वसामान्य शिवसैनिकाला तब्बल सहा वेळा आमदार होण्याची संधी दिली. कोल्हापूर उत्तर मतदारसंघ हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आदर करणारा मतदारसंघ आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीची संपूर्ण जगात वेगळी ओळख आहे. या कोल्हापूर शहराला गतवैभव मिळवून देण्यासाठी कोल्हापूर उत्तर मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळावा यासाठी शहर प्रमुख रवीकिरण इंगवले यांच्या संकल्पनेतून आज भगवा सैलाब रॅली काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता खरी कॉर्नर शहर कार्यालयापासून भगवा सैलाब रॅलीची सुरुवात होऊन ही रॅली बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे भवानी मंडप येथे सांगता करण्यात आली. त्यानंतर करवीर निवासिनी श्री आई अंबाबाई चरणी साकडं घालण्यात आलं. या रॅलीत शहर प्रमुख रवीकिरण इंगवले, माजी नगरसेविका तेजस्विनी इंगवले, शिवसेना महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, माजी नगरसेवक चंद्रकांत साळोखे, दिनेश परमार, विशाल देवकुळे, राजू जाधव, दीपक गौड यांच्यासह शिवसैनिक व महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. कॅमेरामन नाज अत्तारसह प्रथमेश तांबे, MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.